रोमांचक ऐकावं. विद्यार्थी मित्र, या मुलाने एक कविता लिहिली. झाडं असतात विद्यार्थी, ऋतू त्यांचे गुरु असतात. झाडं असतात विद्यार्थी, ऋतू त्यांचे गुरु असतात. झाडांचीही असते परीक्षा, झाडं देखील पेपर देतात. ऊन पाऊस वादळ वारा अवघड अवघड विषय असतात. ऊन पाऊस वादळ वारा अवघड अवघड विषय असतात. झाडांनाही ताण येतो, झाडं देखील कंटाळतात. झाडांनाही ताण येतो, झाडे देखील कंटाळतात. अशा वेळी झाडं पाखरांचं गाणं ऐकतात आणि जगत राहणं याला झाडं मेरिटमध्ये येणं म्हणतात. जगत राहणं याला झाडं मेरिटमध्ये येणं म्हणतात. वादळ कितीही मोठं आलं तरी झाड कधी जगणं सोडत नाही. वादळ कितीही मोठं आलं तरी झाड कधी जगणं सोडत नाही. झाड एक वेळेस उन्मळून पडेल, परंतु झाड कधी आत्महत्या करत नाही. झाड कधी आत्महत्या करत नाही. माझ्यासमोर बसलेल्या विद्यार्थ्यांमधून चांगले नेते निर्माण व्हावेत, सरपंच निर्माण व्हावेत, पाटील निर्माण व्हावेत, चांगले शिक्षक निर्माण व्हावेत, चांगले लेखक, कवी, अभिनेते आणि अभिनेत्री निर्माण व्हावेत, पण त्याहीपेक्षा चांगले विद्यार्थी आणि तुमच्या आईवडिलांचे खऱ्या अर्थानं पालक बालक व्हावेत. कारण मातृपितृ देवो भव, आचार्य देवो भव आणि राष्ट्र देवो भव ही आपली संस्कृती आहे. आणि तुमच्यावरती मनापासून सर्वात जास्त प्रेम कोण करत असेल तर तुमची आई आणि तुमचे वडील, त्यांना फक्त विसरू नका. एवढीच मी शेवटची विनंती करतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर.